All Entertainment ADDA.
मी एक महिला, मी एक मुलगी, मी एक बहीण, मी एक आई. ह्या भल्या मोठ्या समाजाचा छोटासा हिस्सा. आज मला ना तुमच्या मदतीची आणि सोबतीची खूप गरज आहे. ह्या समाजामध्ये लहानाची मोठी होत असताना समाजाला हवे तसेच मी जगत असते. समाजाला हवे तसे कपडे घालते. समाजाला ऐकायचे तेच मी बोलते. समाजाने घालून दिलेल्या मर्यादांमध्येच मी विचार करते. का, का आणि कशासाठी? ह्या समाजाची इज्जत माझ्या आनंदांपेक्षा आणि इच्छांपेक्षा मोठी आहे का? कधीकधी माझा प्राण घेऊन ही खोटी इज्जत वाचविली जाते. हे चुकीचे आहे. पण ह्या समाजाला हे सांगणार कोण? जर हा समाज माझ्या आयुष्यातील बाजूला सारता न येणारा हिस्सा आहे, ह्याच समाजामध्ये मी लहानाची मोठी होणार आहे, ह्याच समाजात जगत असताना मी मृत्यूलाही सामोरे जाणार आहे, तरीसुद्धा हा समाज माझी इज्जत का करत नाही? का माझ्या इज्जतीवर दिवसा ढवळ्या हात टाकले जातात? का माझ्यासोबत छेडछाड होते? अशा अनेक अत्याचार सहन करत मला जगावे लागते. का, का आणि का, कशासाठी? कधीकधी असे वाटते या समाजामध्ये माझा जन्मच का झाला, जिथे तुम्ही जन्मापासूनच वंशाच्या दिव्याला राजासारखी वागणूक देता आणि तिथेच मुलगी जन्माला आली की तिला वेगळी वागणूक देता. बस, आता अजून नाही. समाज माझ्यावर करणाऱ्या अत्याचारांविरुद्ध लढणार आहे मी. आवाज उठवणार आहे. त्यांच्या दबावाला न जुमानता उंचीचा शिखर गाठणार आहे. तुम्ही कराल ना माझी मदत? द्याल ना माझी साथ? मी एक महिला, मी एक मुलगी, मी एक बहीण, मी एक आई. अरे मी घालते ते कपडे छोटे नाहीत, तर छोटे तुमचे विचार आहेत. मी ओझे नाही, मला ओझे बनवणारा हाच समाज आहे. सतीप्रथा ह्याच समाजाने चालू केली. बालविवाह ही ह्याच समाजाने चालू केला. एवढंच नव्हे तर हुंडा पद्धत ही ह्याच समाजाने चालू केली. खरं तर हा समाज खूप चांगला आहे, पण ह्याच समाजात एक नवीन नराधमांचा समाज निर्माण झाला आहे. त्याचा मला त्रास होत आहे. हा त्रास होणारी ती एक महिला तुमच्या घरातील नाही तर दुसऱ्या कुणाची तरी आई, बहीण किंवा मुलगी असू शकते. तर आता वेळ आली आहे हे ठरवण्याची की तुम्हाला त्या नराधमाच्या समाजामधील एक व्हायचं आहे की त्या समाजाविरुद्ध लढणाऱ्या त्या महिलेच्या सोबतीला उभे राहायचे आहे. मी एक महिला, मी एक मुलगी, मी एक बहीण, मी एक आई.